नमस्ते सर्वांना, तुमचं सर्वांचं आमच्या RTOnlien YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांसाठी एक अतिशय महत्त्वाची बातमी समोर आली आहे. केंद्र सरकारने स्पष्ट केलं आहे की अंगणवाडी कर्मचाऱ्यांचं मानधन वाढवण्याची कोणतीही योजना नाहीये. केंद्राकडून अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांना किती मानधन मिळणार आणि त्यांच्या मानधनात वाढ का होणार नाही याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर तुम्ही आमच्या RTOnlien YouTube चॅनलवर नवीन असाल तर आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, केंद्रानं दावा केला आहे की अंगणवाडी कर्मचाऱ्यांचं मानधन वाढवण्याची कोणतीही योजना नाहीये. तुम्ही पाहू शकता, ही एक ऑगस्ट दोन हजार पंचवीसची बातमी आहे. पोषण योजनेअंतर्गत अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मानधनात वाढ करण्याचा कोणताही प्रस्ताव केंद्राने मंजूर केलेला नाही. सध्याचा पगार ऑक्टोबर दोन हजार अठराच्या दरानुसारच राहील, असं केंद्राने स्पष्ट केलं आहे. अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांच्या संदर्भात महिला आणि बाल विकास मंत्रालयाने संसदेत स्पष्ट भूमिका मांडली आहे. संसदेत कोणीही अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांच्या मानधनावर चर्चा केली नाही किंवा वाढीची मागणी केली नाही. त्यामुळे संसदेत त्यांच्या मानधनावर कोणताही निर्णय झालेला नाही. त्यांना ऑक्टोबर दोन हजार अठरामध्ये जी वाढ मिळाली होती त्याचप्रमाणे मानधन मिळत राहील. ते मानधन कशाप्रकारे आहे ते आपण पुढे पाहूया. बघा, स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे की महिला आणि बाल विकास मंत्रालयाने संसदेत स्पष्ट केलं आहे की पोषण योजनेअंतर्गत काम करणाऱ्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांच्या मानधनात सुधारणा करण्याची कोणतीही योजना नाहीये. हे कर्मचारी सध्याच्या वेतन रचनेवरच काम करत आहेत, जे दोन हजार अठरापासून बदललेलं नाहीये. अंगणवाडी मानधनात वाढ नाहीये. लोकसभेत विचारलेल्या एका प्रश्नाच्या उत्तरात राज्यमंत्री सावित्री ठाकूर यांनी सांगितलं की अंगणवाडी सेविका किंवा मदतनीसांच्या मानधनात वाढ करण्याचा कोणताही प्रस्ताव सध्या विचाराधीन नाहीये. हे कर्मचारी पोषण योजनेअंतर्गत सेवा देतात, ज्याचा उद्देश भारतातील मुलं, गर्भवती महिला आणि स्तनपान देणाऱ्या मातांसाठी पोषण सुधारणे आहे. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस स्वयंसेवी तत्वावर सेवा देतात असं त्यांचं म्हणणं आहे. मंत्र्यांच्या लेखी उत्तरानुसार अंगणवाडी सेविकांना मानद कर्मचारी म्हणून ओळखलं जातं. त्या समुदायांमध्ये बालपणाची काळजी, विकास आणि पोषण समर्थनासाठी स्वेच्छेने सेवा देतात. बालकल्याण आणि मातांच्या आरोग्यासाठी तळमळीने काम करण्यात त्यांची भूमिका खूप महत्त्वाची आहे. मानधनाच्या सध्याच्या रचनेनुसार अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांना एक ऑक्टोबर दोन हजार अठरा रोजी केंद्राकडून जी वाढ मिळाली होती त्याचप्रमाणे आत्तापर्यंत मानधन मिळत आहे. ते मानधन किती आहे ते आपण जाणून घेऊया. नियमित केंद्रांवर काम करणाऱ्या अंगणवाडी सेविकांना केंद्राकडून दरमहा पंचेचाळीसशे रुपये मिळतात. मिनी सेंटरमधील अंगणवाडी सेविकांना दरमहा पस्तीसशे रुपये मिळतात, तर अंगणवाडी मदतनीसांना केंद्राकडून दरमहा बावीसशे पन्नास रुपये मिळतात. याव्यतिरिक्त पोषण ट्रॅकरच्या कामगिरीवर आधारित प्रोत्साहन भत्ताही दिला जातो. अंगणवाडी सेविकांना पाचशे रुपये प्रति महिना तर मदतनीसांना दोनशे पन्नास रुपये प्रोत्साहन भत्ता मिळतो. पोषण योजनेअंतर्गत प्रभावी सेवा देणाऱ्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांनाच हा प्रोत्साहन भत्ता दिला जातो असं केंद्राने स्पष्ट केलं आहे.
अंगणवाडी सेविका आणि मदतनीस केंद्राकडून येणाऱ्या प्रत्येक योजना आणि राज्य सरकारकडून येणाऱ्या प्रत्येक योजना नियमितपणे पार पाडण्याचं काम करतात. याउलट त्यांच्या मानधनाबद्दल संसदेत कोणताही प्रस्ताव नाही आणि आम्ही मानधन मंजूर करणार नाही असं वरिष्ठ सदस्य बोलतात. सरकार कोणतीही नवीन योजना किंवा प्रकल्प आणला की सर्वात आधी अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांकडे ती योजना राबवण्यासाठी पाहिलं जातं. पुढच्या महिन्यात पोषण महा सुरू होतोय. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की सप्टेंबरमध्ये पूर्ण महिना पोषण महा घ्यावा लागतो, डॅशबोर्डवर एंट्री करावी लागते. ही सर्व कामं करण्यासाठी फक्त अंगणवाडी सेविका आणि मदतनीस आहेत, परंतु त्यांना मानधन द्यायचं म्हटलं की सरकार यातून पळवाटा काढत आहे असं मला वाटत आहे. तुम्हाला काय वाटतं हे मला नक्की कमेंट करून कळवा. केंद्राकडून मिळणारे मानधन अगदी लाजीरवाणं आहे असं म्हणायला काहीच हरकत नाहीये, कारण अंगणवाडी सेविकांना फक्त पंचेचाळीसशे रुपये आणि मदतनीसांना तर फक्त बावीसशे पन्नास रुपये, म्हणजे त्यांना चार ते पाच हजारांपर्यंत सुद्धा रक्कम मिळत नाही. अशी अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांची अवस्था झालेली आहे. राज्य सरकारने ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांच्या मानधनामध्ये वाढ केली, पण ती फक्त जी आर पुरतीच मर्यादित राहिली. अंगणवाडी सेविकांच्या मानधनाची वाढ प्रोत्साहन भत्त्याला धरून करण्यात आली, जी अजूनही मिळालेली नाही. ऑक्टोबर दोन हजार पंचवीस येईल, म्हणजे या जी आरला एक वर्ष पूर्ण होईल, तरीही अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांना त्यांच्या हक्काचे पैसे अजूनही मिळालेले नाहीयेत. खरोखर ताईंनो, हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. या व्हिडिओमध्ये आपल्याला दाखवण्यात आलं आहे की अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांना केंद्र सरकारकडून किती मानधन मिळतं आणि कशा प्रकारे मिळतं. कोणतीही योजना आली, मग ती लेक लाडकी योजना असो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असो, पिंक रिक्षा योजना असो, कोणतीही योजना येऊ द्या, अंगणवाडी सेविका आणि मदतनीस त्यांना दिसतात. पोषण महासप्ताह असो, पोषण पंधरवडा असो, सर्व कामं करताना अंगणवाडी सेविका आणि मदतनीस दिसतात. पण त्यांना मानधन द्यायचं म्हटलं की त्या स्वयंसेविका आहेत, मानद आहेत, त्यांना आम्ही मानधन वाढवू शकत नाही असं जर स्वतः राज्यमंत्री म्हणत असतील तर मग इतर लोक त्यांचा विचार कसा करणार? एकदा विचार करून बघा ताईंनो, अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांचा कसा छळ सुरू आहे. सर्वात आधी पोषण ट्रॅकर आणलं गेलं. पोषण ट्रॅकरमध्ये फक्त नोंदी घ्यायला सांगितल्या. त्यानंतर आधार व्हेरिफिकेशन करायला सांगितलं. त्यानंतर अंगणवाडी सेविकांना मोबाईल व्हेरिफिकेशन करायला सांगितलं. आणि आता जुलै महिन्यापासून एफ आर एस कंपल्सरी करण्यात आलं. आणि एक ऑगस्टपासून नवीन नियम आला की सर्वांचंच एफ आर एस करण्यात यावं. खरोखर या गोष्टी तुम्हाला पटत आहेत का? अंगणवाडी सेविका जर मानद आहेत, स्वयंसेवी आहेत, तर त्यांना त्यांच्या इच्छेनुसार काम करू द्या ना, असं माझं म्हणणं आहे. तुम्हाला काय वाटतं हे मला माहीत नाही. जर तुम्हाला माझं बोलणं आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. कारण मला वाटतं की जर सरकार म्हणत असेल की अंगणवाडी सेविका मानद आणि स्वयंसेवी आहेत, तर तुम्ही त्यांच्यावर कामं का लादताय? अंगणवाडी सेविकेवर आता पंतप्रधान मातृवंदनाचे फॉर्मसुद्धा आले आहेत. त्यानंतर बघा, लेक लाडकी बहीण योजना ही कामं अंगणवाडी सेविकेने का करायची? त्या मानद आहेत ना, त्या स्वयंसेवी आहेत ना, मग त्यांना कोणतीही कामं देऊ नका. त्यांना फक्त एकच काम ठरलेलं आहे ना, की बालकांना पोषण देणे, गरोदर मातांना पोषणहार पुरवणे, हीच फक्त कामं द्या ना.
तो मोबाईल दिलाय तो नीट चालत नाहीये, त्याला नेटवर्क नाहीये, पोषण ट्रॅकरला रेंज नसते, नेटवर्क not available असा मेसेज वारंवार येत असतो. तासनतास अंगणवाडी सेविकांना तो मोबाईल हातात घेऊन बसावं लागतं. त्या मोबाईलमुळे किती अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांना मानसिक त्रास होतोय, किती अंगणवाडी सेविकांनी जीव गमावलाय त्या पोषण ट्रॅकरच्या भीतीने. कारण वरिष्ठ अधिकारी मेसेजेस टाकत असतात की आत्ताच्या आत्ताही लगेच माहिती भरा, अन्यथा कारवाई करण्यात येईल. पटतंय का ताईंनो तुम्हाला? आपण कुठल्या दिशेने चाललो आहोत? अंगणवाडी सेविका जर मानद आणि स्वयंसेवी आहेत तर त्यांना त्यांच्या हक्काप्रमाणे काम करू द्या ना, असं माझं म्हणणं आहे. हा व्हिडिओ खूप मोठा होत आहे, त्यामुळे मी इथेच थांबतो. हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, जास्तीत जास्त ताईंना शेअर करा. जर असंच बोलत बसलो तर या सरकारबद्दल खूप राग आहे. अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांना तुच्छ मानणाऱ्या लोकांबद्दल खूप राग आहे. तो राग व्यक्त करत बसलो तर दिवस पुरणार नाहीत, कारण मी स्वतः यामध्ये काम करतो आणि मला स्वतःला माहिती आहे की किती त्रास आणि अपमान सहन करावा लागतो अंगणवाडी सेविकांना. हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा. जर तुम्हाला माझं बोलणं पटत असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुमच्या एका लाईकमुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचणार आहे, म्हणून मी तुम्हाला व्हिडिओला लाईक करा असं म्हणत आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेट्स आणि माहिती तुम्हाला सर्वात आधी मिळेल. धन्यवाद.